मराठा समाजासाठी ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करत आझाद मैदानावर उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील सध्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. सरकारने त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतले. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या पोटात तीव्र वेदना असून वैद्यकीय तपासण्या सुरू आहे. लवकरच त्यांची प्रकृती सुधरेल अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
आता आपण गॅलेक्सी हॉस्पिटलच्या परिसरामध्ये आहोत. छत्रपती संभाजीनगरमधील गॅलेक्सी हॉस्पिटलच्या परिसरामध्ये आपण आहोत आणि जरांगे पाटील यांना आता उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरमधील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर आता उपचार सुरू आहे. आपण बघतोय की डॉक्टरकडून माहिती जी मिळते आहे की त्यांच्या पोटामध्ये भयंकर त्रास होताना दिसत आहे आणि पुढील उपचार जे आहे ते संपूर्ण टेस्ट जे आहे ते सुरू आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आता मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीकडे लागलेलं आहे. आता दुपारनंतर आताच माहिती आल्यानुसार आता दुपारनंतर आम्ही बघतोय की जरांगे पाटील जे आहेत पत्रकार परिषद घेणार आहेत. गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे, तरी देखील ते बारा वाजेनंतर आज बारा वाजेनंतर ते पत्रकार परिषद घेणार आहे आणि पत्रकार बांधवांना संवाद देखील साधणार आहे.
maharashtra T V twenty four करिता लक्ष्मण कांबळे, छत्रपती संभाजीनगर.